राहुरी तालुक्यातील गुहा, तांभेरे, कणगर येथे विविध विकास कामाचा शुभारंभ व मोफत साखर व चणाडाळ वाटप खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील व माजी मंत्री व जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गावातील विविध विकास कामाचा शुभारंभ खासदार सुजयदादा विखे पाटील व शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित नागरिकांना व शेतकऱ्यांना डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी विविध गावातील नागरिकांनी सुजयदादा विखे पाटील यांचा सत्कार केला. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.